नमस्कार मित्रांनो, दाजी आणि आम्ही चाललेलो आहे गावी. तर आता हे कारखान्यावरती आम्ही थांबलेलो आहे मस्तपैकी इथे गरम गरम चहा प्यायला. हे कारखान्याचा धूर कसा निघाला बघा, धार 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 धार. हे आहे बघा हॉटेल, इथं मस्तपैकी चहा मिळतोय. ही दाजींची गाडी म्हणजे आपली गाडी, दाजींची म्हणजे आपलीच गाडी. आता आपलं माणूस कुठं बसलं, दाजी कुठं आहे? दाजी हां दिसलं बघा, दाजी दाजी दाजी. तुम्हाला सांगतो या हॉटेलचं असलं जबरदस्त नाश्ता वगैरे असतं की नाही, नाद खोळा असतोय. हे बीडचे आहेत, हॉटेल आहे हे बीडचं आहे कारखान्यावरचं. आणि दाजींचे मित्र येणार होते, ते आलेत बघा, भगवान पाटील साहेब. हे कारखान्याचा धूर धूर काढत झालेत पाटील साहेब. गाडी लावली. आता दाजींचा नमस्कार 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 दाजी. मग तुम्हाला सांगतो आलेत बघा पाटील साहेब आले, नमस्कार घातला, बसलेत, चप्पल गप्पा चालू झाल्या. हे बघा चहा, हे बीडकर आहेत, मस्तपैकी असा चहा बनवतात की नाही की दिवसभर तुमचा कटाळाच गेला पाहिजे. आणि इथलं कांदे पोहे वगैरे असं जबरदस्त नाश्त्याचे पदार्थ असतात ना की आपण घरी खाल्ल्यागत मस्त वाटतं, मस्त. आता बघा हे चहा झाला, चहा झाला की कडकडीत चहा प्याचा. हे मामा बसलेत बघा पाणी गरम करत, काच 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 कांदा कापायला बघा भाऊ. इथं पावभाजी तुम्हाला सांगतो, भजी, चहा झाला बघा, साहेब चहा प्यायला आल्यात, मस्तपैकी चहा. आम्ही
अजित आचरे यांची वाट बघत ते कवा येतात कोणास ठाऊक, बघूया काय आलं वाटतं, यायला लागले अजितराव, आलं आलं यायला लागले, यायला लागले, आलं आलं. अजितराव या.
चला की आमिर भाई, किती उशीर लावलाय?
हे आपलं भारी काम आहे, आम्ही आपलं थांबलो इथे 3 तास झाले.
आम्ही येऊन थांबलो इथं अर्धा तास झालं.
अहो, तुम्ही आमच्या आधी थांबला असशील, पण दाजी कुठे आहेत?
दाजी पुढे गेले की.
गेले?
होय.
बोंबला दाजी पुढे गेल्यात. आता एक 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 पार्सल घेत लास्टला एंडला. आता दोन आणि दोन पार्सल घ्या जायचे.
नमस्कार मित्रांनो, आता आमचा स्टॉप झालेला आहे. आता पुढचं पार्सल बघा, दिसतंय का? वैभव गावडे कसं आहे, बारकंच आहे पण कसं आहे, चलकट आहे पण नाद कराय नाही. हे बघा ऋषीदादा आहेत नाही, त्यांच्या घरी आम्ही आलेलो आहोत. तर सगळे उभा राहिलेले आहात. तर ऋषीदादांचा सत्कार चालला आहे बघा. दाजी आहेत बघा मस्तपैकी. सकाळ सकाळ बारी मला वाटतं एक 8-9 वाजले असतील, कवळं ऊन आहे तरी जोड बघा, तुम्ही ओळखताच ना, वैभव गावडे आणि मयुरी ताई दोघांनी धुमाकूळच घातला आहे सांगली जिल्ह्यात. तर दोघांचा बी सत्कार केला आहे, दाजी बी आहेत, मस्त आहे बघा. जोडीचा नादच करायचा नाही का अख्ख्या सांगली जिल्ह्यात.
मित्रांनो, जरा थांबलोय बघा, व्हिडिओ एक करायचा होता. दाजी म्हणजे व्हिडिओ एक करूया सगळे मिळून. मस्तपैकी व्हिडिओ बनवला आहे बघा. काय दाजी मस्तपैकी म्हणजे नादच करायला नाही व्हिडिओचा. आता पुढं आम्ही जाणार आहे. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आता आलो बघा बिरोबाच्या इथं, बिरोबा मंदिर नागज.
दोन ट्रिप करायचं.
तर सर्व कलाकार
मी तर कुठं आहे?
दर्शनासाठी आम्ही जात आहे. मयुरी आहे बघा दर्शनासाठी. तर म्हटले फोटो वगैरे काय काढू नका, तरी बी आम्ही थोडंफार फोटो काढले. ती सर्वजण कलाकार आहेत बघा, जेणेकरून पाया पडत आहेत. मयुरीताई आहेत, दाजी आहेत, सर्व कलाकार तुम्हाला दिसतात आहेत. अजित आचरे साहेब आहेत, ऋषी आहे.
मला बी.
म्हणणार आणि मी कुठे गेलोय. आता इथं बिरोबाच्या मंदिरापाशी आलोय म्हटल्यावर जरा म्हटलं आता नमस्कार करावा. बिरोबाच्या नावानं चांग भले रील एक बनवली आपली मी आणि आचरे साहेबांनी मस्तपैकी. आता इथं आम्ही आलो होतो नाझरा मंडळाच्या तोलनाक्यावर. एका तोलनाक्यावालेच एवढे सगळे बघितलं कोण सोडणार, सगळे फोटोच्या नादातच. नाझरमठ झालं, आता आम्ही आलो अकोल्यात बघा. ही गहू दिसतोय की नाही, हे सगळा गहू आमचा मामाचा बघा. इथं दोन मामाचे आमचे घर आहे. ही सगळी कलाकार यायला लागलेत बघा. आता गव्हाला पाणी द्यायचं चालू आहे. हे ऋषी पुढं आहे, परत वैभव गावडे दादा आहेत, आपले सर्व कलाकार अजित दादा आहेत, परत मयुरीताई आहेत. या माणसाला ओळखतायच तुम्ही, नाव काय घ्यायची गरज नाही. हे माझा भाव आहे अकबर मुंडे. शेवटी आम्ही पोचलोच आमच्या मामाच्या घरापाशी चालून चालून. आता बघा, हे तुम्हाला सांगतो, चिचा जरा खायचं म्हणले सगळे, म्हणून दाजी बी उभा राहिले चिचा बाळगायला. तर पण आमची आजी आली. आमचा भाव बघा चिचा, सगळ्या चिचाच आहे झाडाला. दाजी म्हणले लहानपणी केव्हा चिचा खाल्लेल्या, त्याच्यावर आत्ता चिचा खायच्या.
वैभवदा बघा, चिचाच चिचा सगळ्या आश्चर्य आहे बघा, कसं चिचा गोळा करतात बघा. लहानपणी कसं ते वेगळंच असते चिचा खायचं नाही. आमचं मामाकडे गेलो की आम्ही आंबं, चिचं, तुम्हाला सांगतो डाळिंब. ही मामाची जनावरं आहेत बघा. मस्त वाटते, गारवा आहे, तर तलाव आहे पाण्याचा. मस्त म्हणजे मस्त. हे अजितदादा हात काय हात, हॅलो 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 अजितदादा. हे आमचे आजोबा काहीतरी सांगतात. हे मामा आमचे. मामा म्हटले सगळ्यांचा सत्कार करायचा होता पण नारळ नव्हता. मामा गेला पटपट जाऊन 10-12 पपई तोडून आणलं. प्रत्येकाला आपलं एक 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 पपई दिला मामानं. सगळी झाली खुश. आता मामा म्हटला हा येस माझा पाहुणचार समजा. आता आम्ही चाललो पंढरपूरकडं पुढं. नाही सॉरी, आता आम्ही जाताना जाणार आहे आपल्या नाथबाबाच्या मंदिरात. बघा, नाथबाबाच्या मंदिरात अकोला येथे, वासुद अकोला येथे सर्व कलाकार आलेले आहेत. अजितदादा आचरे आहेत, आत गेले तर गाभाऱ्यात दादा ऋषीदादा आहेत, परत वैभवदादा आहेत. आत जाऊन दर्शन घ्यायचं आहेत. हे आमचे मयुरीताई आहेत. तर सर्वांनी जाऊन, सर्व कलाकारांनी आत जाऊन दर्शन घेतलं नाथबाबांचं. दाजी आहेत. आता एवढी आत गर्दी झाली होती, दाजी म्हणले आता मी जातो. दाजी हे मामा आमचे, ही मामी. दाजीचं गॉगल पडत. दाजी म्हणले, दाजी आता आत गेले, जात्यात का नाही जात्यात कोणास ठाऊक. दाजी हो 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 दाजी हो, थांबलं दाजी वाटतं. बघा हे मंदिराचा परिसर, हे शिकार बघा मंदिराचं. आम्ही लहानपणी खेळायचं इथं. नाथबाबाचं जागरूक देवस्थान आहे.
7-8 जण आहे.
म्हणजे दात्रे साहेब उभा राहिल्यात. इथले ग्रामस्थ सर्व आलेले होते भेटायला. हे आमची मामी आहे. दाजी आले बाहेर. हो हो हो, या दाजी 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 आले बाहेर. सगळे कलाकार बघा दाजींची वाट बघत पान पेत. इथले जे कलाकार, इथले जे गरम म्हणजे गावाचे जे मंडळी होते त्यांनी आमचा पाहुणचार केला, आमच्यावर फोटो काढला. आता आम्ही पुढं निघालो बघा. परत पुढं फॅन फॉलोवर सारखं गाठच पडायचं. आता आम्ही फायनली पंढरपूरमध्ये आलेलो आहे. आता पंढरपूरमध्ये जाऊन आत दर्शन घ्यायचं आहे. मग ते आता चालले तर दर्शन घ्यायचं बघा. आलो आम्ही आत. तर पंढरपूर.
हा, इकडे बघा समोर, समोर बघा.
निलेश, निलेश कुठे?
इकडे बघा समोर सगळे.
विशाल. चेहरा पाहिजे सारखं सांगायला मला.
इकडे बघा समोर. व्हिडिओ घेतलाय ना?
ऐका की,
सॉरी.
हा व्हिडिओ व्हायरल.
इकडे बघा समोर.
तुम्ही
इकडे बघा समोर.
नाही, खरोखर जास्त
इकडे बघा समोर सगळे.
बहुत.
सरसाल का जरा इकडे?
आणि शेवटचं घ्या बहीण आपल्या. आमिर भाई घ्या.
हो भाई घ्या.
सगळ्या भारी काम आहे. लाजू नको.
इकडे बघा समोर, समोर बघा.
ठीक आहे.
इकडे बघा समोर. समोर बघा समोर.
गेलं तर सगळ्यांच्या असं एकटं लागतं.
माने एक ऊपर नाही, एक.
एक कोपर नाही घ्या. आमिर एक चांगला आहे मस्त. त्याला वेगवेगळ्या.
सगळं त्या माणसामुळे झालं बघा तुमचं सगळं.
बघा, हे माणसाचा आभार माना आता.
त्याच
त्याच्यामुळे एवढं भारी पैकी घ्या.
इकडे बघा समोर, समोर बघा.
एक राहिला, आमिर भाई चला.
बरोबर आहे. आमिर भाई बेस्ट.
आणि पिशवी घेऊ.
नाही नाही नाही.
आमचे पण असे आहेत त्यांच्या
हाय असं उपरून ठेवा ना आणि सगळ्यांचे एक घ्या. सगळे हाय असं ठेवा ना.
थांबा ना बाई.
सगळे एक टीम उभा राहा.
सगळे हाय असं ठेवा आणि एक जण थांबा. एक जण.
सगळ्यांनी उपरणं खांद्यावर घ्या सगळ्यांनी. एक कंबाईन फोटो काढू सगळ्यांचा.
माझं माझं.
समोर बघा समोर. बाहेर काढू फोटो कंबाईन.
आमचं आले
बाहेर.
आता बघा, फायनल आमचं मोहोळला जायचं ठरलं या. आता सर्वजण जरा बातचीत करायला आलेत, काय करायचं, कसं करायचं, काय करायचं. सर्व कलाकार जरा फ्रेश होऊन आता जरा चहा प्यायचं ठरलं. चहा कोण थंड, कोणी काय, कोणी काय. तर सर्व कलाकार आम्ही बसलेलो आहोत. हे दादा बी आपले पत्रकार आहेत. हे दादा दादा आपले रील स्टार आहेत. मराठी गाण्यावर ते रील्स बनवतात. हे अजित आचरे यांना तुम्ही ओळखतच आजचीला. मस्त म्हणजे मस्त आपले सर्व कलाकार आणि कला म्हटले की जबरदस्त, विषयच नाही, विषय हार्ड. नमस्कार.